ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ एनडीए घटक पक्ष प्रत्येक शहरात तिरंगा रॅलीचं आयोजन करतायत. मात्र दुसरीकडे Mahayuti चा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यापासून दूर राहत असल्याचं दिसतंय. तिरंगा रॅलीबाबत राष्ट्रवादीकडून अजून कोणतंही नियोजन झालेलं नाहीये. काल मुंबई ठाण्यात भाजप शिवसेनेनं तिरंगा रॅली काढल्या. मुंबईत संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या तिरंगा रॅलीत आयत्यावेळी Eknath Shinde सहभागी झाले. मात्र मुंबईत असूनही Ajit Pawar या रॅलीला आले नाहीत. एबीपी माझाकडून Ajit Pawar यांच्या कार्यालयाला यासंदर्भात विचारणा केली असता ही रॅली भाजप पक्षाकडून काढण्यात आली होती, Mahayuti कडून नाही, त्यामुळे Ajit Pawar सहभागी झाले नाहीत अशी माहिती देण्यात आली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी तिरंगा यात्रेवर टीका केली आहे. ते काय म्हणालेत पाहूया.
शस्त्रसंधी हा विजय कसा काय असू शकतो? युद्धविराम दुसऱ्याच्या हस्तक्षेपानं झालेला ट्रम्पच्या, म्हणजे ह्यांची काय डोकी वगैरे फिरली आहेत का? अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे, तुमच्या युद्धविरामामुळे, तुमच्या शस्त्रसंधीमुळे, हां, तुमच्या कचखाऊ धोरणामुळे. आणि हे बिंडोक सगळे तिरंगा यात्रा काढतात. मी काल सांगितलं, ह्यांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे, या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही, अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.